आज देशभरात कामगार संघटनांनी बंद पुकारलाय. कोट्यवधी कामगार आज आंदोलनामध्ये सहभागी झालेत. छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषद समोर अंगणवाडी सेविकांनी सुद्धा बंदमध्ये सहभाग नोंदवून आपली कैफियत मांडली आहे.
देशभरातील कामगार संघटनांनी आज भारत बंदची हाक दिली. कोट्यवधी कामगार आज बंदमध्ये सहभागी झालेत. सरकारने कामगार विरोधी कायदे रद्द करावे, वेतनात वाढ करावी, पेन्शनची व्यवस्था करावी यासह अनेक महत्त्वाच्या प्रश्नांवर आज बंद पुकारण्यात आला आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषद कार्यालयासमोर हजारोंच्या संख्येने अंगणवाडी सेविका बंदमध्ये सहभागी झाल्या होत्या.
आज देशभरात सगळ्या कामगार संघटना हजारोच्या संख्येने संपावर गेलेल्या आहेत. कामगार कायदे जे सरकारने लादलेले आहेत चुकीच्या पद्धतीने, ते रद्द करण्यासाठी आपण सध्या आहोत छत्रपती संभाजीनगरच्या जिल्हा परिषदेसमोर. आपण पाहताय तिथे शेकडोच्या संख्येने छत्रपती संभाजीनगरच्या 9 तालुक्यातील शेकडोच्या संख्येने इथे अंगणवाडी सेविका आणि आयटकचे कार्यकर्ते आंदोलनावर बसलेले आहेत. आपण पाहतायत अगदी सकाळपासून हे सगळे कामगार इथे आलेले होते. त्यांनी सरकार दरबारी आपलं म्हणणं मांडलेलं आहे. दरवर्षी सरकार अधिवेशनात फक्त आश्वासन देतं आणि पुढे काहीच अंमलबजावणी होत नाही. त्याच्यामुळे या महिला भगिनी रस्त्यावर उतरलेल्या आहेत. ही थेट दृश्य आहेत छत्रपती संभाजीनगरच्या जिल्हा.
कशासाठी? आमचे तिथं कशासाठी? शक्ती नहीं चलेगी, शक्ती नहीं चलेगी, ऐसी नहीं चलेगी, ऐसी नहीं चलेगी. अरे वेतन आमच्या हक्काचं, अरे वेतन आमच्या हक्काचं, पेन्शन आमच्या हक्काचं.
देशभरातल्या वेगवेगळ्या कामगार कर्मचारी संघटना एकत्र येऊन हा आजचा देशव्यापी संप करत आहे. सगळ्या कामगारांचे वेगवेगळे प्रश्न आहेत, सगळ्या कर्मचाऱ्यांचे वेगवेगळे प्रश्न आहेत, पण तरी देखील काही प्रश्नासाठी हे एकत्र आलेले आहेत. ते प्रश्न म्हणजे वेतन श्रेणी या सगळ्यांना दिली पाहिजे, नंबर 1. नंबर 2, रिटायर झाल्यावर पेन्शन दिलं पाहिजे. नंबर 3, ग्रॅच्युटीची रक्कम दिली पाहिजे. आणि या 3 प्रमुख मागण्यासह सेवा सुरक्षा हा एक महत्वाचा मुद्दा आहे. आज आपण बघतोय, विद्यापीठ घ्या, कॉलेज घ्या, शाळा घ्या, तहसील घ्या, कारखाने घ्या, सर्व ठिकाणी परमनंट कामगारांची संख्या कमी होत चाललेली आहे आणि टेम्पररी कामगारांची भरती होते आहे.
कंत्राटी कामगार येऊ लागलेले आहेत, असंघटित क्षेत्रात हे ढकलले जाऊ लागलेले आहेत. आणि म्हणून जे 44 कामगार कायदे लढून मिळवलेले होते त्याचं नष्ट करून टाकलेले मोदी सरकारने, त्याचं 4 लेबर कोड मध्ये रूपांतर केलेलं आहे. हे 4 लेबर कोड रद्द करा. असंघटित क्षेत्राला जी सूज येऊ लागलेली आहे ती सूज कमी करा, परमनंट कामगारांची संख्या वाढवा. या मागण्यासाठी आजचा हा देशव्यापी संप आहे आणि त्याच्यात असंघटित क्षेत्रातील अंगणवाडी कर्मचारी सहभागी झालेले आहेत. त्यांचं म्हणणं की तुम्ही सरकारी कर्मचाऱ्याला 8वा वेतन आयोग लागू करणार, अरे आम्हाला 8वा वेतन आयोग लागू करा ना, नाहीतर कमीत कमी पहिला वेतन आयोग अंगणवाडी कर्मचाऱ्यासाठी लागू करा. वेतन श्रेणी मिळाली पाहिजे, सेवा सुरक्षा मिळाली पाहिजे, पेन्शन मिळालं पाहिजे, ही आमची मागणी. आणि जो
सरकार म्हणतंय की तुम्ही सुपारी घेऊन हे करतायत, बंद करतायत, अधिवेशनात जनतेचे कामं होऊ देत नाही, असं तुमच्यावर आरोप लावतोय.
सुपाऱ्या त्यांनी घेतलेल्या हिंदुत्ववादी शक्तीने 20 मे रोजी हा संप होणार होता, पण 20 मे रोजी पहलगामची घटना घडली, तिथं दहशतवादी घुसले आणि आम्ही 20 मेचं आंदोलन रद्द केलं. खरं तर एवढी टाईट सिक्युरिटी असताना जिथं चित पाखरू जाऊ शकत नाही तिथं हल्ले कसे होतात? दहशतवादी हल्ले झाले आणि देशातील जनतेच्या भावना लक्षात घेऊन आम्ही 20 मे रोजीचा संप रद्द केला आणि आज 9 जुलै रोजी करत आहोत. परंतु सरकारच्या अंगलट आलं की ते देशप्रेमाच्या नावानं, धर्मप्रेमाच्या नावानं, भाषाप्रेमाच्या नावानं सर्व उद्ध्वस्त करून टाकतात. कामगार कर्मचाऱ्यामध्ये भिंती निर्माण करण्याचं काम करतात आणि कामगार कर्मचारी आता कशालाही भुलणार नाही. वेगवेगळ्या धर्माच्या अंगणवाडी कर्मचारी, वेगवेगळ्या जातीचे अंगणवाडी कर्मचारी एकजुटीने एकत्र आलेले आहेत. त्यांची इथं एकच जात आहे, ती आहे कष्टकऱ्यांची, लालबावट्याची.
काही ठिकाणी कामगारांचे पगार कापण्याचे आणि केसेस करण्याचे धमक्या देण्यात येत आहेत, कसं बघताय तुम्ही?
हो, हे बघा, केसेसला आम्ही घाबरत नाही. अनेक केसेस आमच्यावर आहेत. गेल्या 2 वर्षापूर्वी आम्ही बिना परवानगीचा मोर्चा काढला, मग एकच कलम लागलं पाहिजे होते. 14 कलम आमच्यावर आहेत आज. 353चा काय संबंध होता? जिल्हा परिषदेने तक्रार केलेली नव्हती सरकारी कामात अडथळा आणला म्हणून, आणि मग तरी देखील 353 कसं लागलं? आज आमच्या कोर्टात केसेस सुरू आहेत. 15-15 दिवस जेलमध्ये राहिलेल्या काही महिला आहेत त्याच्यात, तरीही त्या मागं हटलेल्या नाहीत, त्या त्याच्यातून ताऊन चुलाकून पक्क्या झालेल्या आहेत. त्याच्यामुळे त्यांच्या या धमक्याला आम्ही भीक घालत नाही.
प्रश्न विचारणारा सरकार आता अर्बन नक्सल हे करताय, थोपवलं जात आहे, म्हणजे टायटल देत आहे, कसं बघताय तुम्ही?
हे अर्बन नक्षल ही संकल्पना चुकीची आहे. कशाचं अर्बन नक्षल आणि कशाचं काय? जेव्हा तुम्हाला पगार मागितला जातो तेव्हा तुम्ही या बाईला म्हणणार की तुम्ही अर्बन नक्षल आहे. जेव्हा शेतकऱ्यांनी शेतमालाला भाव मागितला तेव्हा त्याला म्हणणार की अर्बन नक्षल आहे. जेव्हा शेतमजुराला आम्ही किमान वेतन मागतो तेव्हा तुम्ही त्याला म्हणणार की अर्बन नक्षल आहे. हे नाही चलेगा मोदी सरकार.
गेल्या 15 वर्षापासून फक्त आश्वासन दिलं जात आहे, काहीच म्हणजे ठोस का हे होत नाहीये. आता निर्वाणीचा इशारा काय तुम्ही?
निर्वाणीचा इशारा आहे की मोदी सरकार अब होश में आओ, अब नहीं सहेगी जनता. तुम्ही ज्या भिंती निर्माण आम्ही पूल बांधणारी माणसं आहेत. माणसा माणसामध्ये संबंध राहावेत म्हणून आम्ही पूल बांधतो, ते मात्र भिंती निर्माण करतात. अनेकांना त्यांनी जेलमध्ये टाकलेलं आहे. आदिवासी, शेतमजूर, कामगार, कष्टकऱ्यासाठी आवाज उठवणाऱ्याला जेलमध्ये, आणि आसाराम बापूला आता कोर्टाने परवा हे दिलंय, बेल दिली 1 महिन्याची.
बेल दिली.
जो बलात्कार करतो महिलावर त्याला सुप्रीम कोर्ट 3 महिन्याची बेल देतं, परत हायकोर्ट 1 महिन्याची बेल देतं, आणि जे कामगारासाठी बांधतात त्याला आतमध्ये टाकतात तुम्ही.
आमचा हा आयटकच्या वतीनं देशव्यापी संपामध्ये आमच्या अंगणवाडी कर्मचारी युनियन सगळे आम्ही या संपामध्ये सामील आहोत. आमचे अनेक प्रश्न आहे, ग्रामीणचे आहे, शहरीचे आहे, आमचे प्रलंबित जे मागण्या आहेत आमच्या. पहिलं आमचं आहे की आम्हाला पेन्शन पाहिजे, वेतन पाहिजे, ग्रॅज्युएटी पाहिजे. आणि हे जे शासन जे आम्हाला मोबाईल दिलेले आहे, यावेळेचे जे मोबाईल आहेत ते पण आमचे मोबाईल काही बरोबर नाहीये आणि KYC होत नाही. FRS ची जे सक्ती आहे ते पण नाही पाहिजे आम्हाला. ज्या बायका रिटायरमेंट झालेल्या आहे तर त्यांच्या सेवेनिवृत्तानंतर जे 1 लाख रुपये आणि 75,000 रुपये जे आहे तर अनेक वर्ष झाले ते प्रलंबित पडलेले आहेत. यांच्याकडे पैसा आलेले आहे, ते पैसा देत नाही. ग्रॅज्युटी आणि पेन्शन आणि आमचं बोनस आहे तर आम्हाला बोनस पाहिजे, आम्हाला भाऊबीज वगैरे नाही पाहिजे. लाडक्या बहिणीचं जे आहे, लाडक्या बहिणीचं आमचा काय एक संबंध आहे? आम्ही ज्या कर्मचारी आहोत आम्ही शासनाचे काम करतो. 0 ते 6 वर्षाची मुलं असतील, किशोरवयीन असतील, गरोदर माता असतील, बाळंत असतील, यांचा सगळ्यांचा आम्ही म्हणजे सगळ्यांची सेवा देतो आम्ही. आणि सरकार जो आहे तो आमच्या आयुष्याशी खेळत आहे. आम्हाला नेहमी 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 फक्त आश्वासन देतात आहे. किमान वेतन जे पाहिजे आहे ते वेतन श्रेणी नाही देत. आणि जे आम्हाला 15,000ची जे आदित्य तटकरेंनी आम्ही 1.5 महिन्याचा संप पुकारलेला होता त्यावेळेस त्यांनी आम्हाला 15,000ची सांगितले होते आणि आम्हाला 13,000 देतात. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलेले की त्यांचे गुण बघून देणार आहे, पण त्यांनी वेतन ज्यावेळेस आम्हाला आश्वासन दिले त्यांनी हे सांगितलं नव्हतं की तुमचे काम बघितल्यानंतर आम्ही देणार आहोत म्हणून. आमचं 100% सगळ्यांचे काम आहे, आमचे मोबाईलचे काम आहे, आमचे रजिस्टरचे काम आहे. मग ते केव्हा त्यांच्या सुपरवायझरला आमचे गुण बघायला पाठवणार आहे आणि नंतर गुणाप्रमाणे आम्हाला ते देणार आहे. त्यांनी सांगितल्याप्रमाणे आम्हाला 15,000 रुपये किमान तरी द्यायला पाहिजे तेवढ्यासाठी.
कारण ग्रामीणमध्ये रेंज नसते आणि जे काही आता नवीन सिम दिले ना ते बिलकुल चालत नाही. आणि सुपरवायझरच्या वरची वर धमकी. आता सुपरवायझर काय म्हणतात, सकाळी 7 ते 10 खूप रेंज असते, लोक तर उठले पाहिजे ना हो. सकाळी आम्ही 7लाच जायला आणि शिवाय परत आमची 9 ते 4 शाळा, म्हणजे आम्ही काही दिवसभर तेच काम करायचं का?
इंधन बिल नाही, TA bill नाही तर आणि मग एवढ्या ग्रामीणमध्ये समस्या आता आणि वरची वर सुपरवायझरच्या एवढ्या धमक्या, काही काम जर नाही केलं ना तर मदतनीसचे मानधन कपात केलेत. ज्या ज्या FRS चे काम ज्यांना ज्यांचे झाले नाही त्यांना मानधनच नाही दिलं, त्यांचे अर्धे अर्धे मानधन कपात केलेत. कारण ते वरची वर रोजची रोज आकडा टाकतात, हिचं एवढं झालं तिचं तेवढं झालं, FRS. आणि लगेच ते आता मानधन आले 3-4 तारखेला. तर.